Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. शेवेची भाजी पटकन कशी होते ते आपण बघूया. पहिल्यांदा गॅस चालू केला, नंतर दोन चमचे त्यामध्ये तेल टाकले. तेल टाकलं आहे, त्यामध्ये जिरे टाकले, त्यात आता कांदा टाकून घेऊया. कांदा आपण लालसर भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण हा घरी केलेला काळा मसाला दोन चमचे टाकला. बेडगी मिरचीचं तिखट एक चमचा टाकले, थोडी हळद टाकली आहे, हिंग टाकलाय. हे आता आपण एकसारखं करून घेऊया. आलं लसूण पेस्ट एक चमचा टाकली आहे. कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट मिसळून घेऊया. आता आपण त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया. त्यात जिरे आणि धन्याची पावडर एक चमचा टाकून घेऊया. ते एकसारखं परतून घेऊया.
चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलं. ते एकसारखं आपण परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा शिजण्यासाठी आपण त्याच्यावर एक दोन मिनटं झाकण ठेवूया. आता टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजलेला आहे. कांद्याला टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकूया. माझ्याकडे ही अशी शेव आहे बारीक, कोणी कोणी मोठी पण शेव टाकतं, जाड शेव ही माझ्याकडे बारीक आहे म्हणून मी बारीक टाकणार आहे. आता हे उकळलं की मग त्यामध्ये टाकायची. आता पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये शेव टाकून घेऊया. पण तुम्हाला जर जेवायला वेळ असेल तर जेवायच्या अगोदर पाच मिनटं तुम्ही उकळत्या पाण्यात हे शेव टाका, नाही तर शेव सगळं पाणी शोषून घेतं. कोथिंबीर टाकूया. सहज कोणालाही जमेल अशी ही रेसिपी आहे. गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली शेवेची झटपट होणारी शेवेची भाजी तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.